आसुर्ले पोर्ले इथल्या दालमिया साखर कारखान्याच्या प्रदूषणामुळे नागरिकांना नाहक त्रासाला सामोरं जावं लागतंय. लाईव्ह मराठीनं काही दिवसांपासूनच याचा पाठपुरावा सुरू ठेवलाय. सध्या कोतोली फाटा ते नांदारी रस्त्याचं काम सार्वजनिक बांधकाम विभागाकडून सुरू आहे. त्या रस्त्याच्या बाजूनं दालमिया साखर कारखाना मळी मिश्रित रसायनयुक्त पाण्याची पाईपलाईन टाकण्याचा प्रयत्न करत आहे. शेतकऱ्यांकडून कारखान्याला केवळ शेतीचं पाणी नेण्यासाठी काही अटी आणि शर्तींवर ही परवानगी देण्यात आली होती, परंतु शेतीचं पाणी नेण्याच्या नावाखाली कारखान्याचं दूषित पाणी नागरिकांच्या घराच्या दारातूनच नेण्यात येत आहे. तर परवानगीच्या पत्रांमध्ये नमूद केलेल्या शर्तीचा भंग करून बेकायदेशीरपणे पाणी नेण्याचा प्रयत्न प्रशासनाच्या माध्यमातून होत असल्याचा आरोप नागरिकांकडून होतोय.
आता गावकऱ्यांच्याच प्रतिक्रिया घेऊया. सर नमस्कार. काय म्हणणं आहे सर, काय झालंय, काय प्रकार?
ही जी पाईप घालतात ही बेकायदेशीररित्या चालू आहे. शासनानं कार्यकारी अभियंत्यांना यांना जे दिलेलं आहे त्याच्या उद्देशानं अनुसरून ही पाईप घालत नाहीत. एकतर यांना लोखंडी पाईप सिमेंट पाईपमधनं युटिलाइज करायला सांगितले. एकतर गटराच्या बाहेरून पाईपलाईन घालायची असती, तेही गटरात उघड्यावर पाईप टाकतात. पाईप शासनाच्या नियमाप्रमाणे 1.20 मीटरवर खुदाई करून पाईप घालायची आहे, त्या पद्धतीने हे काम चालू नाही. हे सगळं काम जे चालू आहे ते बेकायदेशीर चालू आहे आणि गव्हर्नमेंट खात्याला अधिकाऱ्यांना सगळ्यांना हाताखाली धरून चाललेलं आहे.
पण ते म्हणाले की वरनं परमिशन वगैरे आलं,
ते काही म्हणून जे परमिशन असेल त्यांनी सादर कराव्या. आम्ही लेखी काही कुठल्या प्रकारचं काही दाखवलेलं नाही.
लेखी काय दाखवलं नाही.
आम्हाला आत्तापर्यंत त्यांनी एकदाही कधी विचारलं नाही की बाबा तुमच्या शेतातनं इथनं पाईप घालायचे नाही घालायचे, काही केलेलं नाही. आमच्याशी कधीही त्यांनी कॉन्टॅक्ट केलेलं नाही. हे सगळं जे चाललंय ते अनलिगली चालू आहे.
कानावर आलं की चांगलं पाणी तिकडं जाणार आहे
हां, आम्ही जर चांगलं पाण्याची पाईप घालत असली तर आम्ही उभा राहून पाईप जोडून देऊ शकतोय, पण तुम्ही घाण पाण्याची पाईप घालत असला तर आमचा त्याला गाववाल्यांचा विरोध आहे.
का?
साखर कारखान्याचं मळीयुक्त दूषित पाणी त्या पाईपमधून सोडण्यात येत आहे.
कुणीकडे सोडणार आहे?
ते पडवळवाडी गावाचे त्यांनी एक लेटर घेतलं लोकांचं की आम्हाला त्या पाण्याचा उपयोग आहे, तर त्या पाण्याचा कुणालाही उपयोग नाही, ना शेतकऱ्याला उपयोग आहे नाही कुणालाही उपयोग आहे. तरीसुद्धा हे जाणून बुजून सगळं राजकारण करून हे करायला लागलेत.
काय नाही, हे वेस्ट वॉटर जे आहे हे एकदम घाण पाणी आहे आणि हे दुसऱ्या गावाला न्यायला लागले आहेत. आता हे आसोळी गाव बाद झालंच झालं, आता दुसरं गाव बाद करायचं चालू आहे. शेतीत घाण पाणी नको आहे, शेतीला चांगलं पाण्याची व्यवस्था व्हायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आता लोकांच्या इथून वरती गेला असा तर सगळ्या विहिरी तुंबलेल्याच आहेत, सगळ्यांच्या विहिरी तुंबल्या आहेत वेस्ट वॉटर. आता बघायचं तर माझीच विहीर आहे आताच पाहिजे इथं ती तुंबलेलीच आहे. मग आम्ही लई तक्रार करायला लागलो की तुमचा मुलगा द्या, लावतो नोकरी, हे करतो, वेस्ट कुठेतरी 7,000 रुपये पगार देणार घेणार, 4 महिने काम करून घेणार आणि गांडीला देणार आणि परत त्याला पाठवणार.
अशी व्यवस्था चालू आहे इथं.
आपण लेखी अर्ज, तक्रारी SP office असेल, तहसीलदार, प्रांत, कलेक्टर सगळ्यांना लेखी रीतसर अर्ज आतापर्यंत दिलेत. सगळ्या लोकांनी फॉलोअप वगैरे दिल्यात. कारखान्याचा मनमानी कारभार चालू आहे. प्रदूषण राखेचं असेल, धुळीचं असेल, पाण्याचं असेल, मी मागं पण बोललो, जलचर प्राणी असेल, लोकांना 40 पेशंट आता कॅन्सरचे आपल्या आसुर्ले गावात आहेत सध्या. रोज दवाखान्याचा तुम्ही फॉलोअप घेतला, डॉक्टरांचे जवळजवळ रोजचे घशाचे वगैरे पेशंट भरपूर आहेत. त्यामुळं हे लवकरात लवकर थांबलं पाहिजे. काय प्रत्येक गोष्टीत कायद्याचा भंग करून हे सर्व चालू आहे. लोकांना प्रोटेक्शन करून हाताशी धरून हे सगळं चालू आहे. ह्याला आमच्या सर्व गावकऱ्यांचा तीव्र तीव्र विरोध आहे. आम्ही हे खपवून घेतलं जाणार नाही. आता इथून पाणी हे नेणार ह्यांचं ठरलेलं आहे. लोखंडी पाईप किंवा PVC cement पाईपमधून हे पाणी घ्यायचं होतं. घेताना परवाना घेतला आहे चांगल्या पाण्याचा, आम्ही चांगलं पाणी शेतीला देणार आहे म्हणून. ॲक्च्युली हे केमिकलयुक्त दूषित पाणी कारखान्याचं पडववाडी गावाला घेऊन जात आहेत. तिथं पाण्यात नेल्यानंतर याच्यावर कोणतीही प्रक्रिया केली जाणार नाही, ते डायरेक्ट शेतीला दिलं जाणार आहे. ॲक्च्युली तिकडं पाण्याचं दुर्भिक्ष आहे, थोडं थोडं पाणी कमी मिळते, त्या भागात पाणी कमी मिळते. त्यामुळं काय होणार आहे, हे जे पाणी जाणार आहे ते पूर्णपणे विहिरीत नाल्यातून डायरेक्ट तिथं जनावर माणसं तिथंसुद्धा हाय. आत्ता जी परिस्थिती चालू आहे आसुर्ल्यात तीच परिस्थिती उद्या भविष्यात पडववाडी असेल, केरले असेल, सगळ्या गावातून हे पाणी मुरल्यानंतर कमीत कमी 5 किलोमीटर जाऊ शकते. हे जे पाणी आहे कमीत कमी 5 किलोमीटर जाऊ शकते. तिथल्या विहिरीनी हेच पाणी लागणार आहे. तुमचं बोर असेल, कूपनलिका असतील, काय सगळ्यांना हे पाणी जाणार आहे. त्यामुळं तिथंही सेम प्रॉब्लेम होणार आहे लोकांचा.
या संदर्भात लाईव्ह मराठीनं दालमिया साखर कारखान्याच्या अधिकाऱ्यांशी थेट संवाद साधण्याचा प्रयत्न केला. यावर त्यांनी आम्ही उत्तर देण्यासाठी बांधील नाही असं मुजोरपणे बोलून त्यांनी तिथून काढता पाय घेतला.
मी मीडियाशी बोलायचं का बांधील नाही सर, मी फक्त प्रशासनाशी बोलतो ना, मीडियाशी कसं
मग मॅडम राहू दे, पाईप घालू नका तुम्ही.
नाही, आता कसं आहे सर, सांगतो तुम्हाला,
बोलणार मी?
अहो मॅडम हे बघा,
आम्हाला पण काय
सर
ऐका की ऐका मॅडम,
तहसीलदारांनी प्राधिकृत केले म्हणून आम्ही आलो.
सर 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 एक मिनिट, तुम्ही कोण आहात मला माहिती नाही,
मग मला पण तुम्ही कोणाचं माहित नाही, मी मॅडमशी बोलतोय.
बोला.
तुम्ही
तर याबाबत प्रशासकीय अधिकाऱ्यांशी देखील बोलण्याचा प्रयत्न केला असता नंतर बोलतो असे सांगून त्यांनीही आपली बाजू झटकली.
आपल्यासोबत आहेत पन्हाळा सर्कल अधिकारी, आपण त्यांच्याशी बोलूया.
काम चालू
नमस्कार मॅडम.
2 मिनटं थांबा मॅडम, मॅडम 2 मिनटं थांबा जरा मॅडम.
आमच्यातला कोणी माणूस
सर
मी नाही बोलू शकत, मी अधिकार नाही मीडियाशी बोलण्याला, मला अधिकार नाही.
तुम्ही जेसीबी लावू नका, पाईप घालू नका, कोणी म्हणणार नाही.
तुम्ही पाहू शकताय अधिकारी काही बोलायला तयार नाही आहेत.
त्यामुळं यामध्ये नेमका दोषी कोण असा प्रश्न निर्माण झालाय. सर्व बाजू जर योग्य आणि कायदेशीर होत्या तर मग कारखाना प्रशासन आणि शासकीय अधिकारी यांनी बोलण्यास नकार का दिला? यामागे नक्कीच काहीतरी पाणी मुरतंय असा संशय ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. सध्या कोतुली फाटा ते नांदारी रस्त्याच्या कामातूनच दालमिया कारखान्याचं रसायनयुक्त दूषित पाणी हे पडवळवाडी या गावामध्ये नेलं जाणार आहे. यावेळी ठेकेदारांनीही या कामाला परवानगी नसल्याचं लाईव्ह मराठीशी बोलताना सांगितलं.
आपल्यासोबत कॉन्ट्रॅक्टर धैर्यशील देशमुख आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बातचीत करूया. नमस्कार सर. आता इथं पाईपलाईन चालू केली जाणार आहे आणि हां सांडपाण्याची ती कुठ कारखान्याचं वेस्ट पाण्याचं जे पाईपलाईन चालू होणार आहे ते कुठंपर्यंत असणार आहे?
नाही, ह्याबद्दल त्या कारखान्याला माहिती असणार की ती पाईप कुठंपर्यंत असणार. पण आमच्या ROWमध्ये म्हणजे आम्हाला जे PWDने हद्द दिलेली आहे त्या हद्दीत ह्याला परवानगी नाही आहे कुठं घालायला. सांडपाणी म्हणजे कारखान्याचं वेस्ट पाणी घालवण्यासाठी ही जी परवानगी कुठं नाही,
प्रशासनानं परवानगी दिली
आम्हाला दिलेली नाही, PWDने दिलेली नाही.
मग कसं काय तुम्ही इथं करा लागला?
आम्हाला अलाउच केलेलं नाही किंवा आम्हाला विचारलेलं नाही, बिनविचारता घातलेली पाईप आहे.
मग यावर कधी तुम्ही कोणाला तक्रार?
आम्ही PWDला कळवलेलं आहे, तहसीलदार मॅडमना कळवलेलं आहे की बेकायदेशीर काम चालू आहे म्हणून. आणि ROWमध्ये हे ह्याचा 10 वर्षाचा मेंटेनन्स माझ्याकडे आहे. उद्या ही पाईप फुटली किंवा अथवा काय झालं त्याला जबाबदार कोण? आज मी पैसे घालून काम करतोय, उद्या तुम्ही मला विचारणार ना तुम्ही पाईप घालून कशी दिली?
तक्रार करून काय ॲक्शन घेतलं?
त्यांना सांगितलेलं आहे, कारखान्याला सांगितलेलं आहे, लेखी सांगितलेलं आहे.
उत्तर काय येतं त्यांच्याकडून?
नाही, ते म्हणतात की आम्ही वर कळवलेलं आहे. वर तर कळवलेलं नाही तिने, म्हणजे PWDला कळवलं आहे म्हणतात. PWDला परवानगी दिलेली नाही, पाईप काढून घ्या म्हणून परवानगी दिलेली आहे. म्हणजे त्यांनी आदेश दिला आहे तसा PWDने की हे काढून घ्या म्हणून.
मग आता यावर प्रशासनानं काय करावं, काय ॲक्शन घ्यावं असं वाटतं?
त्यांनी बाहेर दुसरीकडनं सोय करून घ्यावी. जिथं राहतात माणसं किंवा ज्या वर्दळ आहे तिथं घालून नाही माणसांनी पाईप, किंवा त्यांनी कारखान्यात सांडपाणी दुसरीकडे न्यावं किंवा दुसरीकडे तिची विल्हेवाट लावावी.
यामुळं आसुर्ले आणि पोर्ले गावासारखं पडवळवाडी गावातलं पाणी सुद्धा दूषित होणार का अशी भीती आता ग्रामस्थांच्या मनात निर्माण झाली आहे. अखेर दालमिया साखर कारखान्याचा हा प्रदूषित पाण्याचा अध्याय नेमका संपणार तरी कधी? या समस्येकडे बघायला कोण वाली आहे की नाही असा प्रश्न सर्वसामान्य ग्रामस्थांच्या मनामध्ये निर्माण झाला आहे.